नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी गोड पदार्थाची रेसिपी घेऊन आलेली आहे. उपवासाच्या दिवशी गोड स्वादिष्ट पोटभरीचं काहीतरी खायला मिळालं तर मस्तच. आजची ही रेसिपी उपवासाला चालत असली तरी मनात येईल तेव्हा कधीही बनवू शकता. चला तर मग आजची ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी मोती साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा आकाराने लहान असतो. साबुदाणा एका भांड्यामध्ये घेऊया. आता याच्यामध्ये पाणी ओतून साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाण्यातील सगळं पाणी निघावं म्हणून चाळणीमध्ये असा निथळत ठेवूया. साबुदाणा चाळणीमध्ये असा पसरून घेऊया. साबुदाण्यातील सगळं पाणी निथळल्यानंतर त्याला एका भांड्यामध्ये घेऊया. प्रत्येक साबुदाणा छान भिजावा म्हणून पसरून घेऊया. त्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी ओतूया. आता याच्यावर झाकण ठेवून 2 तास बाजूला ठेवूया. जर तुमच्याकडे मोती साबुदाणा नसेल तर तुम्ही नेहमीचा साबुदाणा मिळतो तो भिजत घातला तरी चालेल, पण त्या साबुदाण्याला भिजायला जास्त वेळ लागतो. जर तुम्ही मोठा साबुदाणा घेणार असाल तर kheer शिजवण्यापूर्वी 1 कप पाण्यात 4 ते 5 तास भिजवून घ्यायचा आहे. 2 तास झालेले आहे, झाकण काढूया. साबुदाणा आपला छान भिजून आकाराने मोठा झालेला आहे. आता या भिजवलेल्या साबुदाण्याची आपण kheer करूया. kheer करण्यासाठी इथे मी 4 वाटी दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने दूध मोजून घेतलेलं आहे. 4 चमचे साखर, 4-5 केशराच्या काड्या 1 चमचा कोमट दुधात भिजवून घेतलेले आहे, बदामाचे काप आणि पाव टीस्पून वेलची पावडर. जर तुम्ही गोडाचा पदार्थ तिखट पदार्थ करायच्या भांड्यामध्ये करत असाल तर त्या भांड्यामध्ये पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचा तिखट आणि तेलकट वास निघून जाईल. मी भांड्यामध्ये अगोदरच पाणी उकळून घेतलेलं आहे. कढईमध्ये दूध ओतूया. आता हे दूध गॅसच्या मध्यम आचेवर गरम करूया. दूध तळाला लागू नये म्हणून एकसारखे हलवत राहूया. 4 ते 5 मिनिटांमध्ये दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅसची आच कमी करूया.
आता उकळलेल्या दुधामध्ये भिजवलेला साबुदाणा घालूया. सगळा भिजवलेला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. साखर घालूया. मी 4 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी किंवा जास्त घ्यायची आहे. साबुदाणा आणि साखर घातल्यानंतर गॅसची आच मध्यम करूया. आता आपण साखर पूर्ण विरघळून घेऊया आणि साबुदाणा काचेसारखा पारदर्शक होत नाही तोपर्यंत शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर दुधाला छान उकळी आलेली आहे. दुधामध्ये साबुदाणा छान फुगलेला आहे. गॅसची आच कमी करूया. आता आपण हे दूध दाट येईपर्यंत शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिटांनंतर साबुदाणा छान मऊ शिजलेला आहे. साखरसुद्धा आपली पूर्ण विरघळलेली आहे. दूधही आपलं छान दाट आलेलं आहे. याच्यामध्ये आता वेलची पावडर आणि केशर घातलेलं दूध घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आणखीन याला 5 मिनिटे मंद आचेवर उकळी आणूया. 5 ते 7 मिनिटांनंतर खिरीला छान खळखळून उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया. ही kheer आपण थोडी थंड झाल्यानंतर एका सर्विंग बाउलमध्ये काढूया. वरून बदामाचे काप आणि थोडंसं केशर घातलेलं दूध घालूया. साबुदाण्याची kheer खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही kheer तुम्ही गरम किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंडगार खाऊ शकता. जर तुम्हाला गोड पदार्थ खाण्याचा आनंद घ्यायचा असेल तर उपवास करायची गरज नाही आहे. मनात येईल तेव्हा ही kheer बनवून खाऊ शकता. आजची ही गोड स्वादिष्ट खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.